रेसिडेन्सी हायस्कूल येथे वार्षिक स्नेहसंमेलनाचे बाल आनंद मेळाव्याचे उद्घाटन. रेसिडेन्सी हायस्कूलमध्ये वार्षिक स्नेहसंमेलनाच्या निमित्ताने आज बाल आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. या मेळाव्यात विद्यार्थ्यांनी विविध प्रकारचे स्टॉल लावले होते. या स्टॉलला विद्यार्थ्यांनी, पालक व उपस्थितांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. स्टॉल लावण्याचा आनंद, व्यवहार कौशल्ये तसेच व्यवसाय व आर्थिक उलाढाल कशी होते याचा प्रत्यक्ष अनुभव विद्यार्थ्यांना मिळावा या उद्देशाने दरवर्षी बाल आनंद मेळाव्याचे आयोजन केले जाते, असे रेसिडेन्सी हायस्कूलचे मुख्याध्यापक बालाजी गायकवाड यांनी सांगितले. या मेळाव्यातून विद्यार्थ्यांना व्यवहार ज्ञान, नियोजन, सहकार्य आणि आत्मविश्वास वाढीस मदत होते.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.